नमस्कार मंडळी, धार्मिक मान्यतेनुसार धनत्रयोदशीला केल्या जाणाऱ्या खरेदीचा उद्देश हाच असतो की आपण त्याद्वारे आपल्या धनसंचयामध्ये भर घालावी. सध्याचे सोन्या चांदीचे भाव हे गगनाला भिडलेले आहेत, त्यामुळे प्रत्येकाला सोने चांदी खरेदी करणे शक्य होत नाही. पण सोनंच कशाला हवं, सोन्यापेक्षाही मौल्यवान अशा काही गोष्टी आहेत ज्या माता लक्ष्मीला सोन्यापेक्षाही अत्यंत प्रिय आहेत. आपण त्याची किंमत पैशामध्ये करू शकत नाही आणि या वस्तू साक्षात देवांचे वैद्य भगवान धन्वंतरी यांना देखील प्रिय आहेत. आणि जी वृद्धी आपल्याला धनतेरसला सोने चांदी खरेदी करून होते, अगदी त्याचप्रमाणे आपली जी आर्थिक वृद्धी आहे तर ती या गोष्टी खरेदी करून नक्कीच होणार आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण धनतेरसच्या दिवशी आपल्याला काय खरेदी करायचं आहे, ज्या गोष्टींमुळे आपली आर्थिक वृद्धी ही तेरा पटीने वाढेल, अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी किंवा जय धन्वंतरी असे नक्की लिहा. पुराणानुसार जेव्हा धन्वंतरी देवाचा जन्म झाला तेव्हा ते एका पात्रात अमृत घेऊन आले होते. देव धन्वंतरी हे या दिवशी कलश घेऊन प्रकट झाल्यामुळे या दिवशी भांडी विकत घेण्याची देखील परंपरा आहे. येत्या अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला शनिवारच्या दिवशी आलेली आहे धनत्रयोदशी, म्हणजे दिवाळीचा दुसरा दिवस. तर पहा, शनिवारी म्हणजे अठरा ऑक्टोबरला सकाळी आठ वाजून तीन मिनिटांपासून ते सकाळी नऊ वाजून तीस मिनिटांपर्यंत शुभ मुहूर्त आहे. त्यानंतरचा दुसरा मुहूर्त दुपारी एक वाजून पन्नास मिनिटांपासून ते सायंकाळी चार वाजून पंचेचाळीस मिनिटांपर्यंत लाभ मुहूर्त आहे. त्याचबरोबर तिसरा आणखीन एक मुहूर्त म्हणजे सायंकाळी सहा वाजून बारा मिनिटांपासून ते रात्री सात वाजून पंचेचाळीस मिनिटांपर्यंत देखील लाभ मुहूर्त आहे. परत रात्री नऊ वाजून अठरा मिनिटांपासून उत्तर रात्री बारा वाजून चोवीस मिनिटांपर्यंत शुभ आणि अमृत मुहूर्त असल्याने या शुभ काळामध्ये आपण वही पूजन करायचं आहे. त्याचबरोबर धनत्रयोदशीच्या दिवशी आपल्या परिस्थितीनुसार आपण जी काही छोटी मोठी खरेदी करणार आहोत तर ती देखील तुम्ही या मुहूर्त काळामध्ये करू शकता. आता आपण एक एक करून पाहूया की धनत्रयोदशीच्या दिवशी आपल्याला नेमकं काय काय घ्यायचं आहे. पहा, ज्यांची परिस्थिती आहे तर त्यांनी सोनं चांदी घ्यावं. त्याचबरोबर सोनं चांदीपेक्षाही या दिवशी जे काही तांब्या पितळ्याची भांडी असतात किंवा तांब्या पितळ्याच्या वस्तू असतात तर त्या घेण्यालाही खूप जास्त महत्त्व आहे. कारण पितळ जे असतं ते अगदी सोन्यासारखाच दुसरा धातू दिसतो, म्हणून पितळ खरेदी करण्याला सुद्धा या दिवशी सोन्या इतकेच महत्त्व आहे. म्हणून तुम्हाला जर सोने खरेदी करणे शक्य नसेल तर तुम्ही सोन्यासारखाच दिसणारा पितळेच्या कोणत्याही वस्तू या दिवशी खरेदी करू शकता. याने देखील तितकेच मोल हे आपल्याला भेटत असते. तुमच्याकडे देवपूजेतला म्हणजे देवाचा ताट नसेल, तामण ज्याला आपण म्हणतो, किंवा समया नसतील, देवपूजेतले दिवे नसतील किंवा काही विशेष देवी देवतांच्या मूर्ती तुमच्याकडे अद्याप नाही आहेत, पण तुम्हाला बऱ्याच दिवसाची ती घेण्याची इच्छा आहे, तर धनत्रयोदशीच्या निमित्ताने तुम्ही त्या तांबेच्या किंवा पितळेच्या मूर्ती बनवून घेऊ शकता. किंवा ज्यांना देवी देवतांची टाक घ्यायची इच्छा आहे किंवा बनवायला टाकलेली आहे तर मग तुम्ही लवकरात लवकर ती टाक बनवायला टाका. आणि जर तुम्ही टाक बनवायला टाकले असतील तर मग तुम्ही धनत्रयोदशीच्या दिवशी घरी आणून त्यांची स्थापना आपल्या देवघरामध्ये करू शकता. आता आपण पाहूया की धनत्रयोदशीच्या दिवशी नक्की कोणकोणत्या वस्तू ह्या खरेदी कराव्यात. खरं तर या वस्तू अतिशय कमी किमतीमध्ये मिळणार आहेत आणि अगदी सामान्यातल्या सामान्य माणूस देखील या वस्तू खरेदी करू शकतो. त्याचबरोबर त्यांचा आपण पैशात मोलभाव करण्यापेक्षा त्याचं महत्त्व काय आहे किंवा त्या सोन्यापेक्षाही मौल्यवान कशा आहेत हे समजून घेणे देखील खूप महत्त्वाचं आहे. तर बघा, पहिली महत्त्वाची वस्तू आहे ती म्हणजे विड्याची पानं, ज्यांना आपण खाऊची पानं किंवा नागवेलीची पानं या नावाने सुद्धा ओळखतो. धनत्रयोदशीच्या दिवशी धनत्रयोदशी असो किंवा लक्ष्मीपूजन असो किंवा इतर कोणतीही पूजा असो, तर त्या दिवशी आपण मंगल कलशाची स्थापना ही करतोच. आणि मंगल कलश यामध्ये आपण चैतन्याचं प्रतीक म्हणून ही पाने लावत असतो. त्याचबरोबर धनत्रयोदशीच्या पूजेमध्ये दोन विड्याची पानं देवाजवळ अशी ठेवावीत की त्याचा देठ देवाकडे येईल आणि या दोन्ही विड्याच्या पानावरती हळदी कुंकू आपल्याला पसरवायचा आहे. म्हणजे एका पानावरती हळद आणि दुसऱ्या पानावरती कुंकू, हळद कुंकवाच्या करंड्याप्रमाणे ही दोन्ही पाने पानं देवाजवळ स्थापित करावीत. आणि त्यानंतर हळदीच्या पानावरती शुभ आपल्याला लिहायचं आहे आणि कुंकवाच्या पानावरती लाभ असं आपल्याला लिहायचं आहे. हे नाव अगरबत्तीच्या काडीने देखील तुम्ही काढू शकता. आपल्याला या पूजेचे संपूर्ण फळ मिळावं यासाठी शुभ आणि लाभ हे नाव या दोन्ही पानांवरती लिहायचं आहे. आणि या दोन्ही विड्याच्या पानांची धूप दीपाने ओवाळून पूजा देखील करायची आहे. आणि दुसऱ्या दिवशी ही विड्याची पानावरील हळदी कुंकू पाण्यामध्ये प्रवाहित करायचं आहे. मग भलेही तुमच्या आजूबाजूला कुठे पाणी नसेल तर तुम्ही घरामध्ये एका तांब्यामध्ये पाणी घेऊन त्यामध्ये विड्याच्या पानावरील हळदी कुंकू टाकून तुम्ही ते पाणी एखाद्या झाडाला घालू शकता किंवा कोणाचा पाय पडणार नाही अशा ठिकाणी ते पाणी ओतून देऊ शकता. यामुळे तुम्हाला धनतेरसच्या दिवशी अत्यंत शुभ आणि लाभ असे फळ मिळेल. यासाठी तुम्हाला महत्त्वाच्या आणि प्रभावशाली उपाय हा नक्की करायचा आहे. तसेच बघा, आपण या दिवशी विड्याच्या पानांचा वेल देखील लावू शकतो, जेणेकरून या शुभ दिवशी या वेलाची पाने तुम्ही प्रत्येक वेळी पूजेसाठी देखील वापरू शकाल. यानंतर दुसरी वस्तू म्हणजे लाह्या आणि बत्ताशे. धनत्रयोदशीची पूजा असेल किंवा लक्ष्मीपूजन असेल यामध्ये लाह्या आणि बत्ताशे यांना खूप महत्त्व आहे. माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय असणारा पदार्थ म्हणजे लाह्या आणि बत्ताशे. त्याचबरोबर भगवान विष्णू असतील, कुबेर देवता असेल असतील किंवा आपले धन्वंतरी देवता असतील यांना सुद्धा पांढऱ्या रंगाची मिठाई अत्यंत प्रिय आहे आणि त्यामुळे लाह्या आणि बत्ताशे आपण नक्की खरेदी करावे आणि यामुळे आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन होतं आणि आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभराट देखील होते. लाह्या तांदळाच्या खरेदी कराव्यात. लक्ष्मी प्राप्तीसाठी हा एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट आणि पदार्थ आहे आणि त्यामुळे नक्की हा पदार्थ तुम्ही खरेदी करावा. आता यानंतर तिसरी महत्त्वाची वस्तू म्हणजे धनत्रयोदशीच्या दिवशी खरेदी करणे अत्यंत शुभ मानली जाते आणि ती वस्तू म्हणजे झाडू. आपण दिवाळीला लक्ष्मीपूजन करतो, त्यामध्ये खरा मान आहे तो म्हणजे झाडूला. त्यामुळे लक्ष्मीपूजनासाठी तो जो झाडू लागतो त्याची खरेदी ही धनत्रयोदशीच्या दिवशीच करायची आहे. आता हा झाडू लक्ष्मी किंवा केरसुनी रूपी लक्ष्मी आपल्याला आपल्या घरी धनत्रयोदशीच्या दिवशी निमित्ताने पूजाच्या निमित्ताने आणायची आहे आणि तिची लक्ष्मीपूजनाच्या दिवशी पूजा करायची आहे, जेणेकरून माता लक्ष्मीच्या कृपेने आपल्या घरातील सगळी काही दरिद्रता आहे ती निघून जावी आणि माता लक्ष्मी सदैव स्थायी स्वरूपामध्ये तिचा पतीसह आपल्या घरामध्ये वास्तव्याला राहावी, हीच आपल्याला तिला प्रार्थना करायची आहे. आता पुढील वस्तू म्हणजे किंवा पदार्थ ते म्हणजे धने, अख्खे धने. धने म्हणजे ज्यापासून आपण कोथिंबीर तयार करतो असे धने तुमच्या घरी अगोदरच धने उपलब्ध असतील तरीही आपल्याला नवीन धने धनत्रयोदशीच्या दिवशी खरेदी करून आणायचे आहेत. असं म्हणतात की यामुळे घरामध्ये कोणत्याही प्रकारची कमतरता जाणवत नाही आणि भरभराट कायम राहते. खरेदी केलेले धने लक्ष्मीपूजनाच्या दिवशी पूजेमध्ये पूजले जावेत आणि दुसऱ्या दिवशी ते पूजलेले धने आपल्याला आपल्या घरातील एखाद्या कुंडीत लावायचे आहेत. असं म्हणतात की धनत्रयोदशीच्या दिवशी जे धने पूजतो आणि ते धने जर आपल्या कुंडीत शेतात लावले, ते चांगले उगवून आले तर आपल्या घरामध्ये वर्षभर खूप जास्त प्रमाणात भरभराट होते. म्हणून या धन्याची आपल्याला कुंडीमध्ये पेरणी करायची आहे. तुमच्या घरात जर धन्याचं झाड असेल तर ते शुभ मानलं जातं. तसेच ते आर्थिक स्थितीतही चांगलं असतं. हवं असल्यास तुम्ही धने पर्समध्ये किंवा तुमच्या तिजोरीमध्ये ठेवू शकता. त्याचबरोबर या दिवशी धने आणि गूळ यांचा नैवेद्य धन्वंतरी देवाला दाखवला जातो आणि त्यानंतर आपण तो प्रसादाच्या स्वरूपात सुद्धा खायचा असतो. किंवा जर तुम्ही धने मातीतील कुंडीत लावू शकत नसाल तर दुसऱ्या दिवशी तुम्ही हे धने स्वयंपाकासाठी वापरू शकता. फक्त हे धने आपल्याला इतरांना कोणालाही द्यायचे नाहीत. आता यानंतरची पुढची महत्त्वाची वस्तू म्हणजे मातीच्या पंत्या. जरी आपल्याकडे गेल्या दिवाळीच्या मातीच्या पंत्या उपलब्ध असतील तरीही पाच का होईना मातीच्या पंत्या नक्की खरेदी कराव्यात, कारण माता लक्ष्मीला मातीच्या वस्तू अत्यंत प्रिय आहेत. बघा, दिवाळीत देखील लक्ष्मीपूजनामध्ये माता लक्ष्मीची मूर्ती ही मातीचीच असते. तसेच या सर्व पंत्यांमध्ये आपल्याला दिवाळीच्या दिवसांमध्ये थोडं तेल तेल टाकून दुहेरी कापसाची वात लावून त्या पंत्या प्रज्वलित करायच्या आहेत. आपण आपली भारतीय संस्कृती कधीही विसरायची नाहीये. बाजारामध्ये इतर काही पण येऊ द्या, पण जुनं ते सोनं कशाला म्हणतात? आणि त्यामुळेच आपण या धनत्रयोदशीच्या निमित्ताने पाच का होईना मातीच्या पणत्या आवर्जून खरेदी करायच्या आहेत. भलेही तुमच्याकडे मागच्या वर्षीच्या पडलेल्या पणत्या असतील तरी पण पाच पणत्यांची खरेदी नक्कीच करू शकता. त्यानंतरची अत्यंत महत्त्वाची वस्तू जी सोन्यापेक्षाही मौल्यवान आहे आणि ती साक्षात माता लक्ष्मीचे प्रतीक सुद्धा आहे, ती वस्तू म्हणजे मीठ. खडे मीठ, ज्याला आपण समुद्री मीठ म्हणतो, या समुद्री मिठाला साक्षात माता लक्ष्मीचा भाऊ मानले जाते. म्हणून तुम्ही हे मीठ नक्की खरेदी करावे. त्यानंतर मिठाचा वापर आपल्याला आपल्या पूजेमध्ये करायचा आहे. धनत्रयोदशीच्या पूजेमध्ये आणि लक्ष्मीपूजनामध्ये हे मीठ पूजेसाठी वापरायचं आहे. मातीच्या भांड्यांमध्ये हे मीठ पूजायचं आहे. म्हणजे पूजेमध्ये आपण जे मातीचं सुगड वापरतो त्यामध्ये हे मीठ पूजेमध्ये ठेवायचं आहे. त्यानंतर ते मीठ स्वयंपाकघरामध्ये आपण स्वयंपाकासाठी देखील वापरू शकतो. जेव्हा आपण धनत्रयोदशीच्या दिवशी मीठ खरेदी करतो तर त्यामुळे घराचा जो मालक असतो त्याची प्रगती व्हायला देखील मदत होत असते. त्याचबरोबर भगवान धन्वंतरी आणि माता लक्ष्मीची कृपा सुद्धा आपल्याला संपूर्ण कुटुंबावरती आपल्या होत राहत असते. कारण मीठ हा समुद्री पदार्थ आहे आणि समुद्रमंथनातून आपल्याला बऱ्याच गोष्टी मिळाल्या आहेत. माता लक्ष्मीची उत्पत्ती सुद्धा समुद्रातूनच झालेली आहे. मिठाचं महत्त्व आपल्या सर्वांच्या जीवनामध्ये आहे. आपण गोड पदार्थ जरी केला तरी त्यामध्ये मीठ टाकतो आणि जो गोड पदार्थ असतो तो मिठामुळे अजूनच चवदार होतो आणि म्हणूनच आपल्याला या मिठाचं महत्त्व जपलं पाहिजे. आणि मीठ सुद्धा आपल्याला समुद्रातूनच मिळतं. आणि हा जो काही धनत्रयोदशीचा दिवस आहे तर त्याच्यातल्या बऱ्याचशाच गोष्टींची पूजा ही समुद्रातून मिळालेल्या वस्तूंची किंवा समुद्रातून जे देव अवतरलेले आहेत त्यांचीच होते. त्यामुळे मग आपल्याला या मिठाची देखील या दिवशी नक्की पूजा करायची आहे. आता त्याचबरोबर पुढची वस्तू म्हणजे दक्षिणावर्ती शंख. धनत्रयोदशीच्या दिवशी शंख खरेदी करणं शुभ मानलं जातं. या दिवशी तुम्ही घरात दक्षिणावर्ती शंख आणून त्याची देवघरात पूजा करावी. दिवाळी पूजेच्या वेळी शंखनाद नक्की करावा. यामुळे घरात लक्ष्मीची कृपा कायम राहते आणि घरावरील संकटही दूर होते. तसेच लक्ष्मी मातेची सेवा म्हणून तुम्ही पांढऱ्या कवड्या देखील पाच खरेदी करू शकता आणि त्याची स्थापना तुम्ही देवघरामध्ये करू शकता. आता बघा, त्यानंतरची शेवटची महत्त्वाची वस्तू म्हणजे हळकुंड. हळकुंड खरेदी करायचं कारण म्हणजे भगवान धन्वंतरी साक्षात भगवान विष्णू आहेत आणि भगवान विष्णूंच्या पूजेमध्ये पिवळ्या रंगाच्या वस्तू असाव्यात किंवा पिवळ्या रंगाचे पदार्थ असतील तर त्यांना महत्त्व असतं. हळकुंड हे वंशवृद्धीचं प्रतीक मानलं जातं. त्यामुळे तुम्ही जर हळकुंड खरेदी केलं तर ते लेकूरवाळी हळकुंड खरेदी करावं. त्याचबरोबर तुम्हाला या दिवशी तांब्या पितळेच्या वस्तू खरेदी करायच्या असतील तर त्यामध्ये तुम्ही कुबेर दिवा देखील आवर्जून खरेदी करावा. कुबेर दिवा तुम्ही धनत्रयोदशीच्या दिवशी पूजेमध्ये अवश्य लावू शकता. सोनं आणि चांदी भगवान कुबेरांचं प्रिय धातू आहे. जर तुम्ही आर्थिकरित्या सक्षम असाल तर या दिवशी सोने किंवा चांदीचे नाणं नक्की खरेदी करा. या दिवशी चांदी खरेदी केल्याने यश, कीर्ती आणि ऐश्वर्याची प्राप्ती होते. तसेच गणेश लक्ष्मीची मूर्ती दिवाळीमध्ये पूजल्या जाणाऱ्या लक्ष्मी आणि गणेशाची मूर्ती ही धनत्रयोदशीच्या दिवशीच खरेदी करावी. अशी मान्यता आहे की या दिवशी दिवाळीतील पूजेसाठी गणेश लक्ष्मीची मूर्तीची खरेदी केल्याने घरामध्ये समृद्धी येते आणि आर्थिक संकटापासून सुटका होते. तर ही मूर्ती चांदी किंवा मातीची असावी. पण लक्षात ठेवा की या मूर्त्या जास्त उंच नसाव्यात.
आता आपण धनत्रयोदशीच्या दिवशी काय खरेदी करू नये हे देखील थोडक्यात पाहूया. नंबर एक, धनत्रयोदशीच्या दिवशी आपल्याला प्लास्टिकच्या वस्तू अजिबात खरेदी करायच्या नाहीत. त्याचबरोबर काचेची भांडी सुद्धा खरेदी करायची नाहीत. यामुळे आपल्या कुटुंबातील सदस्यांना आर्थिक समस्यांचा सामना हा करावा लागू शकतो. त्याचबरोबर धनत्रयोदशीच्या दिवशी चाकू, कात्री, सुरी यासारख्या टोकदार वस्तू किंवा धारदार वस्तू खरेदी करायच्या नाहीयेत. नंबर दोन, धनत्रयोदशीच्या दिवशी लोखंडाच्या वस्तू अजिबात खरेदी करायच्या नाहीयेत. धनत्रयोदशीला लोखंडी वस्तू खरेदी केल्या तर कुबेर देवता आपल्यावरती क्रोधित होतात आणि पूजेचं फळ आहे ते आपल्याला संपूर्ण मिळत नाही. त्याचबरोबर धन धनत्रयोदशीच्या दिवशी भलेही कोणतीही वस्तू खरेदी करायची झाली नाही, परंतु तुम्हाला खोटे दागिने हे अजिबात खरेदी करायचे नाहीयेत. त्यामध्ये सुद्धा बऱ्याच वेळेला लोखंडाचा वापर हा केलेला असतो, त्यामुळे हे सुद्धा तुम्हाला टाळायचं आहे. आता दिवाळी म्हटलं की आपण नवीन कपडे खरेदी करतो, तर त्यामध्ये आपण धनत्रयोदशीच्या दिवशी काळ्या रंगाचे कपडे अजिबात खरेदी करू नका. भले तुम्हाला काळ्या रंगाचे कपडे खरेदी करायचे असतील तर ते तुम्ही धनत्रयोदशीच्या अगोदर खरेदी करू शकता, मात्र धनत्रयोदशीच्या दिवशी काळ्या रंगाचे कपडे किंवा काळ्या रंगाच्या वस्तू खरेदी करायच्या नाहीयेत. ही चूक अजिबात करू नका. आणि एक चांगला सणवार आहे, लक्ष्मी आगमनाचा दिवस आहे. काळा रंग खरेदी करणे म्हणजे थोडक्यात निषेध या अर्थाने आपण त्याला म्हणतो आणि त्यामुळे काळा रंग हा खरेदी करू नका. तर धनत्रयोदशीच्या दिवशी तुम्ही या वस्तू नक्की खरेदी करून आणू शकता आणि या वस्तू तुम्ही खरेदी केल्यामुळे तुमच्या धनसंचयामध्ये वाढ होईल आणि या वस्तूच्या रूपाने लक्ष्मी मातेचं आगमन तुमच्या घरामध्ये होईल आणि तुमची आर्थिकदृष्ट्या प्रगतीसुद्धा होईल. तर अशी होती धनत्रयोदशीची संपूर्ण माहिती. तर हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तसेच आपण सर्वांनी हा व्हिडिओ संपूर्ण पाहिला, आपणा सर्वांचे मनपूर्वक आभार. धन्यवाद. जय महालक्ष्मी.